यावेळी या मतदारसंघामध्ये, मी महाराष्ट्राचं सांगत नाही, पण या मतदारसंघामध्ये कोकणी जनता, तळ कोकण इतिहास घडवेल, जनताच इतिहास घडवेल, एवढं मी तुम्हाला आदरतेने सांगतो.
ऑडिओ व्हायरल होतोय फडणवीसांचा आणि त्याच्यानंतर दीपक केसरकरांनी म्हटलंय की त्या व्हिडिओशी फडणवीसांचा संबंध नाही, कसं बघता?
बघा, आज सावंतवाडी मतदारसंघामध्ये आज माझ्या पाठी प्रचंड जनता आहे, जनता जनार्दन आहे, माय माऊली आहे. या ठिकाणी या मतदारसंघात आणि महाराष्ट्र राज्यात एक मोठा इतिहास घडणार आहे. येणाऱ्या 20 तारीख आणि 23 तारीखला इतिहास आपण पाहालच. परंतु आता त्यांच्यावर मी बोलण्या एवढा मोठा नाही, परंतु मला एकच सांगावंसं वाटतंय की त्यांच्यासाठी हा निरोप समारंभ हा कार्यक्रम आहे. कारण जाता जाता माणूस बोलून जातो ना, त्यापैकी असे असंख्य गोष्टी ते बोलतायत. मी त्यांच्यावर वाईट बोलणार नाही, ते वडीलधारी आहेत, त्यांना माझा नमस्कार. आता त्यांचं वारंवार स्टेटमेंट बदलत आहे, त्यांनी कदाचित त्यांना माहिती नसेल ते काय स्टेटमेंट देत आहेत. त्यांनी पाटील 4 दिवसापूर्वीचं मागचं स्टेटमेंट चेक करावं, पुन्हा आजचं स्टेटमेंट चेक करावं. दर दिवसाला त्यांचं स्टेटमेंट जेव्हा माणूस चेंज करतो त्यावेळी समजायचा निरोप समारंभ जवळ आलाय. विशाल प्रभाकर परब नावाचा एक तरुण उमेदवार या मतदारसंघात आमदार होणार याच्यासाठी आतुरता लागलेली आहे. गोरगरीब जनतेचं एकच मत आहे, या तरुण मुलाला का निवडून आणायचं, तर या मतदारसंघात मागील 15 वर्षात काही डेव्हलपमेंट झालं नाही आणि बेरोजगारी, बेकारी आणि आज गोव्याच्या बाजूला असलेली गावंसुद्धा आज बेकार पडलेली आहेत. या ठिकाणी असंख्य डंपर व्यावसायिक तरुण मुलं या ठिकाणी बेकारीने घरी बसलेले आहेत. ते असंख्य प्रश्न सोडवण्यासाठी विशाल परब आमदार होणं हे काळाची गरज आहे.